रहिमतपूर नगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर सत्तांतराला वेग आला असून आज सुनील माने यांचे कट्टर समर्थक व रहिमतपूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नाना एकनाथ राऊत यांनी आज भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. भाजप महिला आघाडी राज्य उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम यांच्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज दादा घोरपडे यांच्या उपस्थितीत प्रवेश करण्यात आला. त्यांचे समवेत माजी नगरसेवक विकास पांडुरंग माने तसेच आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक संघटनेचे कोरेगाव तालुका अध्यक्ष अमर मदने यांच्यासहित अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सुनील मानेंचे कट्टर समर्थक माजी उपनगराध्यक्ष विकास तुपे व माजी नगरसेवक विक्रमसिंह माने यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आमदार मनोज दादा घोरपडे यांनी सर्वच कार्यकर्त्यांचे स्वागत केले व भाजप पक्षामध्ये सर्वांना सन्मानाची वागणूक मिळेल अशी ग्वाही दिली.